नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
घरातील साहित्य बाहेर काढून व मारहाण केले प्रकरणी 11 जणांच्यावर इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घरात घुसून घरातील साहित्य बाहेर काढून 5 जणांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केले प्रकरणी सुमेश सुरेश सुतार, राहणार दत्तनगर, कबनूर यांच्या फिर्यादीवरून 11 जणांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी येथे गुन्हा दाखल. पोलिसांच्याकडून मिळालेली माहिती अशी की कबनूरमधील दत्तनगरमध्ये राहणारे सुमेश सुतार हे सुतार काम करतात. ते 1 जून रोजी सायंकाळी घरी असताना अचानक प्रकाश रानभरे, ज्योती रानभरे, संगीता मठपती, किरण मठपती, विशाल मठपती, सुरेश सुतार यांच्यासह 11 जण यांच्या घरात घुसले. त्यांनी सुमेश सुतार आणि त्यांच्या पत्नीस हे घर आमचे आहे, तुम्ही या घरात राहायचे नाही असे म्हणत घरातील साहित्य बाहेर काढून टाकले. व त्याची पत्नी वनिता, विभावरी या दोन मुली, मुलगा सर्वेश अशा 5 जणांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी सुमेश सुतार यांच्या फिर्यादीवरून प्रकाश रानभरे, ज्योती रानभरे, संगीता मठपती, किरण मठपती, विशाल मठपती, सुरेश सुतार व 3 अनोळखी पुरुष व 3 अनोळखी महिला यांच्यावर कलम 143, 452, 323, 504, 506 प्रमाणे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास पोलीस रजनीकांत कांबळे करीत आहेत.